तर mumbai विद्यापीठाची सिनेट निवडणूक स्थगित करण्यात आल्यावरून आता राजकारण चांगलंच तापलंय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं सिनेट निवडणुकीवर थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. राजकीय स्वार्थासाठी मुख्यमंत्र्यांनी ही निवडणूक पुढे ढकलल्याचा आरोप अभाविपनं मुख्यमंत्र्यांवर केलाय आणि अभाविपच्या कोकण प्रांताचे प्रदेश मंत्री संकल्प फळदेसाई यांनी हा आरोप केलाय. mumbai विद्यापीठ सिनेट निवडणुकीसाठी आता अभाविप राज्यपालांकडे दाद मागणार आहे. अभाविपच्या कोकण प्रांताचे प्रदेशाध्यक्ष संकल्प फळदेसाई यांनी आरोप करत ही माहिती दिली आहे.
22 सप्टेंबरला होणाऱ्या mumbai विद्यापीठाच्या सिनेट निवडणुका या विद्यापीठाने स्थगित करण्यात आल्या गेल्या आहे. शासनाच्या दबावामुळे या विद्यापीठाने या निवडणुका ज्या आहेत ते स्थगित केल्या गेल्या आहेत. गेले 2 वर्ष झाली या सिनेट निवडणुका विद्यापीठ घेऊ शकत नाहीये. फक्त आणि फक्त मुख्यमंत्र्यांच्या राजकीय लोभापायी त्यांनी विद्यापीठावरती दबाव काढून त्या दबावाला बळी पडून या विद्यापीठाने जे या निवडणुका या स्थगित करण्याचा जो निर्णय घेतला आहे, त्यामुळे सर्व पदवीधारकांना हा निर्णय एकदम अपमानकारक आहे आणि एकदम निर्णय हा दुर्दैवी आहे.